नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला मित्रांनो, एक नवीन जाहिरात आली, बघू आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी, बघा, तालुका अमळनेरची मित्रांनो, जिल्हा जळगावची. याच्यामध्ये ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी, प्रडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव संचलित विद्यालय कनिष्ठ लिपिक सेवक रिक्त पदाची खालीलप्रमाणे रिक्त पदे मित्रांनो, ते पण कनिष्ठ लिपिकाचे मित्रांनो. बघा, 100% अनुदान मिळते मित्रांनो, म्हणजे वेतन असणार मित्रांनो ते शासनाचे नियमानुसार असणार मित्रांनो. त्यासाठी आपल्याला इथं सर्व प्रवर्ग दिले बघू शकता. SC अनुसूचित जमातीसाठी मित्रांनो, HSC पदवीधर तत्सम शैक्षणिक पात्रता ज्या असेल मित्रांनो, जसं तुम्हाला टायपिंग 30-40. त्यानंतर कनिष्ठ लिपिक पदाचं नाव कनिष्ठ लिपिक, लिपिक सेवक पदाचे एक एक पद आहे मित्रांनो. तर बघा, वरील प्रकारचे रिक्त पद संस्था संचालित माध्यमिक विद्यालय रिक्त असून पात्र व गरजू उमेदवाराने 3/4, बघा, 3 एप्रिल 2025 रोजी संस्थाचे मुख्य कार्यालय ZD Sonawane high school, मुडी, प्रडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, जळगावचे मित्रांनो, या ठिकाणी ठीक 10 वाजता आपल्या मूळ कागदपत्रासह, जे मूळ डॉक्युमेंट असणार मित्रांनो तुमचे ओरिजिनल, ते तुम्हाला सोबत असणे गरजेचं आहे मित्रांनो. तर बघा, इथं ॲड्रेससुद्धा देईल तुम्हाला, ग्राम विकास शिक्षण संस्था मुडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. बघा, नेक्स्ट मित्रांनो, शासन मान्यता प्राप्त स्वायत्त सहाय्यता आदिवासी ग्रामीण विकास शिक्षण संस्था, रजिस्टर नंबर 1264 1262. Sanskar public school junior college, Shriramnagar, Kurkheda, CBSE pattern मित्रांनो, इंग्रजी माध्यम. तर UDISE number दिले, इथं इंडेक्स नंबर दिले, बघू शकता. त्यानंतर बघा, संस्कार पब्लिक स्कूल ज्युनियर कॉलेज कुरखेडामध्ये खालील पदे भरायची मित्रांनो. बघा, सगळ्यात प्रथम बघा, पूर्व प्राथमिक शिक्षण शिक्षक, सब्जेक्ट दिलेले नाही मित्रांनो. बघा, यासाठी पात्रता दिले BSc BCom. त्यानंतर प्राथमिक शिक्षक, बघा, इंग्रजी, हिंदी, मराठी, सामाजिक विज्ञान, गणित आणि विज्ञान. यासाठी BA Bed किंवा MSc Bed.
BA Bed, MA Bed, BA MA Ded Bed, BA MA Ded Bed, BA MA Bed Ded, BSc MSc Ded Bed, BSc किंवा MSc Ded Bed असे मित्रांनो ही पात्रता दिलेली. त्यानंतर प्रशिक्षित पदवीधर शिक्षक TGT, याच्यामध्ये इंग्रजी, हिंदी, मराठी, सामाजिक विज्ञान, गणित आणि विज्ञान यासाठी BA किंवा MA Ded Bed. याच्यामध्ये सुद्धा BA किंवा MA Ded Bed, BA किंवा MA Ded Bed, BA किंवा MA किंवा Ded Bed, BSc किंवा MSc Bed, त्यानंतर BSc किंवा MSc Bed असे पात्रता दिलेली. आणि मित्रांनो इथं सब्जेक्टसुद्धा दिले आपल्याला. यासाठी मित्रांनो बघा इथं परत दिले प्रशिक्षित पदवीधर शिक्षक क्रीडा, कला, हस्तकला, संगीत, नृत्य यासाठी MPEd किंवा BPEd, BA किंवा MA. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो लिपिक 12 पास किंवा पदवीधर. बघा एक चांगली अपॉर्च्युनिटी. अनुभव असलेल्या उमेदवारांनी 10 एप्रिल 2025 रोजी गुरुवार सकाळी 10 ते 4 मुख्याध्यापक कार्यालय, संस्कार पब्लिक स्कूल, ज्युनियर कॉलेज, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली येथे मूळ कागदपत्रासोबत उपस्थित राहावे. या ठिकाणी तुम्हाला अधिक माहितीसाठी संपर्कसुद्धा नंबरसुद्धा ते तुम्ही फोन लावून संपर्कसुद्धा साधू शकता मित्रांनो. इथं ईमेल IDसुद्धा दिले. ती बघा, तुमच्याकडे 10 वर्ष अनुभवासोबत पदवीधर असल्यास 20,000 ते 25,000 एवढे मानधन राहील अनुभव व्यक्तीसाठी. नेक्स्ट आहे ताराराणी विद्यापीठ, राजारामपुरी, बघा पहिली गल्ली कोल्हापूर. ताराराणी विद्यापीठाच्या उषाराजे हायस्कूल कोल्हापूरमध्ये रिक्त पद भरायचे मित्रांनो. बघा कोल्हापूरची जाहिरात आहे मित्रांनो. असंच कमेंटमध्ये कोल्हापूरची जाहिरात विचारली कोणतरी मित्रांनो, तरी बघा कोल्हापूरची. तरी पात्र उमेदवारांनी अर्जासोबत आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह 3 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजता संस्थेच्या आर्ट गॅलरी येथे उपस्थित राहावे. बघा यासाठी रिक्त पदाचे नावसुद्धा दिले, प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंटचं पद आहे मित्रांनो. बघा याच्यामध्ये आपल्याला संवर्गसुद्धा दिले, SCBC, SCBC किंवा इतर मागासवर्गीय, SCBC किंवा OBC बघा मित्रांनो, आणि शिक्षण पात्रता दिले 10वी विज्ञान विषयाचं आवश्यक, 12वी सायन्स किंवा शास्त्र विषयात पदवी आवश्यक. बघा, लॅब असिस्टंट पद आहे मित्रांनो, SBC किंवा इतर मागासवर्गीय, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. असंच नवनवीन जाहिराती बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.